सरकार आपलं अपयश झाकण्यासाठी कबरीचा मुद्दा पुढे करते अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली. तर तिकडे औरंगजेब कबरीच्या वादावरून शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचे नेते भास्कर जाधवांनी सरकारवर हल्लाबोल केला. सत्ताधारीच औरंगजेबाचा उदो उदो करत असल्याचा घणाघात त्यांनी केला. अयोध्येतल्या राम मंदिराचा प्रभाव कमी झाल्यानं सरकारनं कबरीचा मुद्दा पुढे आणला असल्याचा आरोप त्यांनी केला. सत्ताधारी राम मंदिराचा कमी, औरंगजेबाच्या नावाचा जप अधिक करत असल्याचा टोला देखील त्यांनी लगावला.
त्या औरंगजेबाची कबर तुम्हाला जर उकळून काढायची असेल तर त्याच्याकरता अशा पद्धतीचे मोर्चे काढणं, आंदोलन करणं, वारंवार टीका करणं, आरोप करणं आणि Maharashtra मध्ये या ठिकाणी वातावरण खराब करण्याचं कारण काय? काढून टाका. तुम्ही मध्यंतरी अफजल खानाच्या अफजल खानाच्या प्रतापगडावर जी अफजल खानाची कबर आहे त्या कबरीच्या भोवतीचं तुम्ही त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम उडवलं, कुणी विरोध केला? मग त्यावेळेला तुम्ही कबर का नाही काढलीत? अयोध्येतल्या राम मंदिराचा प्रभाव आता कमी झालेला दिसतोय, अयोध्येतल्या राम मंदिराचा उपयोग आता कमी झालेला दिसतोय, म्हणूनच लोकसभेनंतर त्या ठिकाणी राम मंदिराचा उल्लेख कमी आणि औरंगजेबाचा जास्त जप करण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळं या दंगलींना जबाबदार हेच लोक आहेत असं म्हणावं.